स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांची गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात राज्यात साजरी झाली. दरम्यान नेरळ शिवसेना शाखा मध्यवर्ती कार्यालय येथे विविध सामाजिक उपक्रम राबवत येथील शिवसैनिकांनी एकत्र येत बाळासाहेबांना आदरांजली वाहिली. नेरळ शाखा येथे सत्यनारायणाची पूजा, महिलांसाठी हळदी कुंकू तर भजन देखील ठेवण्यात आलं होतं. सकाळपासून नेरळ शिवसेना शाखा येथे नागरिकांची वर्दळ पाहायला मिळत होती. नेरळ शिवसेना शाखा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं शहरभर भगवे झेंडे आणि परिसरात विद्युत रोषणाई करून शाखा सजवण्यात आली होती. दुपारच्या शुभमुहूर्तावर सत्यनारायणाची पूजा तर सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केल्यानं नेहमीप्रमाणे नेरळ आणि परिसरातील महिलांनी सायंकाळी चार वाजल्यापासूनच शाखेभोवती गर्दी केली होती. ही गर्दी शिवसेना शाखा ते मुख्य रस्त्यापासून पाचशे मीटर लांब पोहोचल्यानं परिसरातील नागरिकांनी गर्दीकडे पाहून आश्चर्य व्यक्त केलं होतं. सत्यनारायणाची पूजा आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावर नितांत प्रेम असणारे विविध राजकीय पक्षातील नेते शाखेत दर्शनासाठी पोहोचले होते. नेरळ शिवसेना शहर प्रमुख हेमंत क्षीरसागर आणि पदाधिकारी हे येणाऱ्या पाहुण्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत होते. आपली राजकीय लढाई बाजूला ठेवून यावेळी शिंदे गटातील शिवसैनिक देखील शाखेत आपल्या देवाच्या दर्शनासाठी आले होते. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे हे देखील दर्शनासाठी येथे पोहोचले होते. माणगाव येथील भजन मंडळ यांच्या सुरेल आवाजानं परिसर मंत्रमुग्ध झाला होता.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवतो कान्हा कुंजवना, मुरली वाजवतो कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे,
यावेळी कर्जत नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा तथा शिवसेना महिला जिल्हा संघटक सुवर्णा जोशी, त्याचसोबत नेरळ ग्रामपंचायत कर्मचारी, अधिकारी आणि माजी सदस्य हे येथे उपलब्ध झाले होते. शिवसेना शाखेत आजी माजी पदाधिकारी आणि जुने निष्ठावंत शिवसैनिक यांनी हजेरी लावत आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाला आलेल्या महिला वर्गांना शाखेच्या वतीनं गिफ्ट स्वरूपात भेटवस्तू देखील देण्यात आल्या होत्या. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.